नम्रता, आजचं अक्षर कोणतं आहे?
काय आजचा आपला अक्षर आहे झ. आपली जी मराठी वर्णमालेची चविष्ट सफर चालू झालेली आहे त्यातील पुढचं अक्षर झ. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण तेल घेणार आहोत. बरं, झुणक्यासाठी तेलाचं प्रमाण थोडं जास्त लागतं, त्यामुळे थोडंसं जास्त तेल घ्यायचंय. आता आपण फोडणीमध्ये जिरे मोहरी घालूयात. त्यानंतर लसूण, लसूण भरपूर घ्यायचा आहे, कढीपत्ता, हिंग. तीस ते चाळीस सेकंद लसूण थोडासा तेलावर परतून झाला की आपण त्यामध्ये कांदा घालूयात. दोन मोठे कांदे मी इथं बारीक चिरून घेतलेले आहेत. छान परतून घ्यायचे ते, छान असा मऊसर करून घ्यायचा आहे कांदा. इथे मी बाजूला थोडंसं अगदी पाणी कोमट करायला ठेवणार आहे. आज आपण करतोय झुणका. झुणका कसा असतो, थोडंसं जास्त तेल लागतं आणि तो मोकळा वगैरे आपण करू शकतो, थोडासा मौसूद घट्टसर वगैरे. पण एका बाजूला जे आपण पिठलं करतो तर ते पातळ असतं, फक्त लसणाची फोडणी किंवा काही वेळेला ताकातलं पिठलं पण केलं जातं. आपण डाळीचं पीठ वापरतो किंवा कुळथाचं पिठलं म्हणतो. तर फक्त हे झुणका आणि पिठलं नाही म्हटलं तरी एकाच प्रकारातले आहेत, फक्त काही ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे केलं जातं, त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे नाव पण आहेत. हे बघ, कांदा कसा असा मौसूद होतोय, थोडासा अजून मौसूद होऊ देऊयात. आता इथं मी आज लाल तिखट वापरते, थोडंसं हे बॅडगीचं आहे लाल रंग येण्यासाठी आणि हे आपलं रोजचं तिखटपणा येण्यासाठी. अशी कोथिंबीर यातच घालते मी, मिक्स करून घ्यायचंय व्यवस्थित. आता एक वाटी डाळीचं पीठ मी इथं घालते. सुरुवातीला एक वाटीच घालायचंय, थोडं थोडं घालून आपल्याला जर लागलं तर आपण थोडंसं घालूयात. एकदमच पीठ घातलं ना की तर व्यवस्थित मिक्स वगैरे करता येत नाही, त्यामुळे असं थोडंसं थोडंसं घालायचं. अजून अर्धी वाटी मी पीठ घालते यामध्ये, बरोबर दीड वाटी पीठ घेतलेलं आहे. मिक्स करूया. आणखीन अर्धी वाटी, म्हणजे आपण बरोबर दोन वाटी इथं डाळीचं पीठ घातलेलं आहे. तर आपण एकच वाटी जर पीठ घेतलं असतं ना तर थोडंसं आपल्याला तेलकट वगैरे लागलं असतं खाताना, तर थोडं तेलकटपणा कमी पण होतो. आपण दोन वाटी पीठ घेतलेलं आहे. आता काय करायचंय, तुम्हाला वाटेल हे मोकळं झालंय, तर आपल्याला मोकळं किंवा मौसूद वगैरे जर हवं असेल त्यानुसार आपण पिठाचं प्रमाण कमी जास्त करायचंय. बऱ्याच जणांना हा झुणका असा थोडासा मोकळाच आवडतो. आपण प्रवासाला वगैरे जातो ना त्यावेळेला अशा प्रकारे मोकळा घेऊन जातो. पण जर आपल्याला थोडासा मौसूद वगैरे हवा असेल तर आपण त्याला काय करायचं, थोडा पाण्याचा शिपका मारायचा आणि झाकून शिजवून घ्यायचंय थोडा वेळ. असा छान मोकळा झालेला आहे हा, आपण प्रवासाला वगैरे न्यायला छान आहे असं.
बोलण्याच्या नादात मीठ घालायचं विसरले होते, तर थोडंसं चवीनुसार मीठ. हे पुन्हा एकत्र करूया आणि थोडासा मी आता पाण्याचा शिपका मारून झाकून ठेवते. अगदी थोडंसं एक चार चमचे पाणी म्हणा ना मी घातलेलं आहे. मिक्स करते, छान पसरून आता मी झाकून ठेवते. एक पाच ते सात मिनिटं हे वाफून घ्यायचं आहे. आणि हे पाच ते सात मिनिटं पूर्ण असं बंद करून नाही ठेवायचं आहे, मध्ये मध्ये त्याला थोडंसं हलवायचं जेणेकरून ते खालून लगेच करपून जाणार नाही. हे बघा, मस्त झालेलं आहे, मस्त झुणका आपला तयार आहे. हे बघा, मध्ये मध्ये आपण हलवत होतो त्यामुळे खाली वगैरे काही करपलेलं नाही. तुम्हाला झुणकाबरोबर भाकरी कशाची आवडते मला सांगा कमेंटमध्ये, ज्वारीची, बाजरीची. मस्त आता सर्व करूया. गरम गरम मी ज्वारीची भाकरी केलेली आहे आणि छान त्याच्यासोबत ठेचा आहे, ठेचा, झुणका आणि कांदा. तर आपली जी मराठी वर्णमालेची चविष्ट सफर चालू झालेली आहे त्यातील आजचं अक्षर होतं ज आणि आपण केलेला आहे झुणका. चला तर मग आता टेस्ट करून बघूया. तुम्हाला आवडत असेल तर वरून तेल पण घेऊ शकता. हम्म, सही. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली का मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला जर माझ्यासोबत आपली मराठी वर्णमालेची चविष्ट सफर कंटिन्यू करायची असेल, अजून पण चॅनलला जर सबस्क्राईब केलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.